लोकप्रिय मंत्री महोदय, ज्यांचं खऱ्या अर्थानं डोंबिवलीचं नाव अख्ख्या Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये विकासाची गंगा घेऊन जाणारे एक व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहतो, तसेच Maharashtra राज्याचे
नारळ वाढवून शुभारंभ करावा. त्याचप्रमाणे विधानसभा तसेच महिला मोर्चा अध्यक्षा सौ रेखाताई असोटेकर यांना विनंती करतो आपल्याही शुभ हस्ते नारळ वाढवून. श्वेताताई धोपटे मॅडम यांनाही विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते यांनाही विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्याचप्रमाणे यांनाही विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते नारळ वाढवून शुभारंभ करावा. सन्माननीय निलेशजी म्हात्रे तसेच प्रमुख सन्माननीय शशिकांतजी कांबळे साहेब, तसेच राजेशजी म्हात्रे, आत्माराम क्रीडा मंडळाचे मिलिंद पाटील, दयानंद म्हात्रे, माजी नगरसेवक सन्माननीय संदीपजी पुराणिक साहेब, माजी प्रमाणे प्रभाग क्रमांक पन्नासचे शाखा प्रमुख सन्माननीय प्रतापजी पाटील साहेब यांनाही व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आज आपल्याला त्याचप्रमाणे माजी उपमहापौर आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करीत आहोत. तसेच लोकसभा निवडणूक प्रमुख तसेच प्रभाग क्रमांक पन्नासचे शाखा प्रमुख सन्माननीय.
भूमिपूजन सुरू झालं आहे. उद्या आचारसंहिता लागणार, त्यापूर्वी विकास कामांच्या भूमिपूजन धडाका लावलाय का?
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या माध्यमातून डबल इंजिनचं सरकार Maharashtra मध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार सुद्धा सर्व ठिकाणी विकासात्मक कामाला गती देण्याचं काम केलं जातं. त्यामुळे डोंबिवली मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला माहीत आहे, गेल्या काही दिवसापासून आपण या रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये काँक्रिटीकरणातून झाले पाहिजेत यासाठी प्रयत्न करतो आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे सुद्धा या सर्व मतदारसंघांमधले लोकसभा मतदारसंघ कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा त्यांनी विकासात्मक कामासाठी दिलेला आहे. डोंबिवली मतदारसंघामध्ये सुद्धा आता एम एम आर डीच्या माध्यमातून जवळजवळ तीनशे पस्तीस कोटी रुपयाचा निधी हा देण्याचं काम केलं गेलेलं आहे. पर्यटनाच्या माध्यमातून पंधरा कोटी रुपये, त्याचबरोबर नगर विकास खात्याच्या माध्यमातून सुद्धा तीस कोटी रुपये असा वेगवेगळ्या माध्यमातून दलित वस्ती असतील अशा वेगवेगळ्या कामातून पाचशे अकरा कोटी रुपयापेक्षा जास्त निधी हा या भागांमध्ये मंजूर करून नव्याने विकासाला एक चालना देण्याचं काम या मतदारसंघामध्ये सुरू झालं आहे. आज विकास म्हात्रे असतील, कविताताई असतील यांच्या प्रभागांमध्ये या कामांना सुरुवात झालेली आहे. या सर्व भागातील रस्ते हे येणाऱ्या काळामध्ये काँक्रिटीकरणातून होणार आहेत. शहरातील प्रत्येक रस्ता काँक्रिटीकरणातून झाला पाहिजे अशी शहरातील प्रत्येकाची मागणी होती. त्यामुळे त्या दिशेने पावलं ही या शहरातील असणारे सर्व लोकप्रतिनिधी करतायत. पुन्हा एकदा आम्हाला चारशे पार एन डी एचे खासदार निवडून आणायचे आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या मतदारसंघातून विक्रमी मतदान निवडून द्यायचं आहे. धन्यवाद.
सर, राहुल गांधी.